किल्ले दुर्गाडी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या उद्योगात ठाण्यातील गड किल्ल्यांचाही सहभाग होता. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेत सहभागी झालेला असाच एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे किल्ले दुर्गाडी. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या उद्योगात आरमाराचं खातं हे एक अत्यंत महत्त्वाचं खातं होतं. शिवरायांनी आपल्या आरमाराची मुहूर्तमेढ कल्याणच्या खाडीकिनारी रोवली. कल्याणच्या खाडीजवळ लढाऊ जहाज बांधणीचा कारखाना सुरू करून महाराजांनी त्याचं संरक्षण आणि देखरेख करण्याच्या दृष्टीनं दुर्गाडी किल्ल्याची निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं कल्याण इथलं आरमार म्हणजे आधुनिक भारतीय नौदलाचा पायाच आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. प्राचीन काळात कल्याण शहराभोवती तटबंदी होती. कल्याणचा तो भुईकोटच म्हणता येईल. आजही त्याचे बुरुज, तटबंदी, त्यातल्या प्रवेशद्वाराचे अवशेष आपल्याला कल्याण शहरात पाहायला मिळतात. कल्याणच्या या भुईकोटाशेजारीच खाडीलगत शिवकाळात दुर्गाडी किल्ला बांधण्यात आला. भिवंडी कोनगाव मार्गे कल्याणला येताना नव्या आणि जुन्या पुतळ्यामध्ये उभा असलेला दुर्गाडी किल्ला आजही आपल्याला पाहता येतो. दादाजी बापूजी रांझेकरांनी चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांच्या आज्ञेनं कल्याण जिंकलं. शिवाजी महाराजांनी त्यावेळी स्वतः जातीनं कल्याणला येऊन तिथला संपूर्ण खाडी प्रदेश नजरेखालून घातला. कल्याणच्या पश्चिमेला ठाणे शहर होतं. ते पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं. पोर्तुगीज त्यावेळी साधेसुधे पण लबाड व्यापारी होते. ठाणे बंदरात त्यांच्या वखारी होत्या. शिवाजी महाराजांनी चाणाक्षपणानं पोर्तुगीजांच्या नजरेतील वखवख जोखलेली होती. सात समुद्र पार करून पोर्तुगीज इथे आले याचं त्यांना कौतुक असलं तरी पोर्तुगीजांनी फक्त व्यापार करावा, इतर उद्योग करू नयेत आणि त्यांनी तसं केलंच तर त्यांना जरब बसावी यासाठी स्वराज्याचं आरमार असणं गरजेचं आहे. म्हणून शिवाजी महाराजांनी दूरदृष्टीनं कल्याणच्या खाडीची पाहणी केली. त्यासाठी हेरांनी महाराजांना वसईपासून कल्याण आणि तिथून ठाणे बेलापूरपर्यंतच्या संपूर्ण खाडी किनाऱ्याची इत्यंभूत माहिती पुरवली. शिवाजी महाराजांचं हेर खातं म्हणजे जणू त्यांचा तिसरा डोळाच होता. कल्याणच्या खाडी किनाऱ्याची पाहणी करण्यामागे शिवाजी महाराजांचा मनसुबा स्पष्ट होता. महाराजांना कल्याण इथं स्वराज्याचा पहिला नाविक तळ उभारायचा होता. ठाण्याची खाडी दक्षिणोत्तर समुद्राला जाऊन मिळते. सह्याद्रीतून निघताना सोबत प्रचंड गाळ घेऊन आलेल्या भातसा नदीनं उल्हास आणि काळू नदीच्या सोबतीनं इथं अनेक बेटं तयार केली आहेत.
या बेटावरील दाट झाडीनं आरमारी जहाजांना खोलवर लपण्यास सोयीचं होऊ शकेल, तसंच एखाद्या शत्रूची जहाजं पाठलाग करत कल्याणपर्यंत आल्यास आपसुकच इथं लपून राहिलेल्या आरमारी जहाजांच्या तडाख्यात सापडून ती नेस्तनाबूत होतील असा महाराजांनी कयास बांधला. एकूणच हा सारा खाडी प्रदेश जहाज वाहतुकीसाठी आणि आरमारी जहाजांच्या गुप्त हालचालींसाठी अत्यंत आदर्श असल्याचं दूरदृष्टीच्या शिवाजी महाराजांनी हेरलं आणि त्यांनी कल्याण खाडीच्या किनाऱ्यावर स्वराज्याचं पहिलं आरमार उभारण्याचा निर्णय घेतला. महाराजांनी कल्याण खाडी किनाऱ्यावर एक प्रचंड गोदी बांधली. या गोदीतून तरांडी, तारवे, शिबाडे, गुराबा, पगारा, तीरकाठी, मचवा, पाल, संगमिऱ्या आणि फत्तेमाऱ्या यासारखी निरनिराळ्या आकाराची लढाऊ जहाजं तयार होऊ लागली. या गोदीला संरक्षण असावं म्हणून कल्याणच्या खाडीकिनारी दुर्गाडी किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. दुर्गाडी किल्ल्याच्या बांधकामाचं काम महाराजांनी आबाजी महादेव सुभेदार यांच्यावर सोपवलं. या किल्ल्यावर दुर्गामातेचं एक मंदिर बांधण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता असलेली भवानी माता वरदायिनी दुर्गामातेच्या रूपात किल्ल्यावर स्थानापन्न झाली. दुर्गामातेवरून या किल्ल्याचं पुढे दुर्गाडी हे नाव रूढ झालं. आजही किल्ले दुर्गाडी हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची साक्ष देत कल्याणच्या खाडीकिनारी दिमाखात उभा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.